Nashik जिल्ह्यात कांदा लागवडीसाठी शेतकरी आता नवे प्रयोग करतायत. मजुरांची टंचाई आणि पाण्याचा प्रश्न लक्षात घेता मल्चिंग पेपरवर कांदा लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल दिसतोय. येवला तालुक्यातील पिंपळगाव जलाल येथील शेतकरी बापूसाहेब नरोडे यांनी 3 एकर क्षेत्रावर मल्चिंग पेपर अंथरून कांदा लागवड केली आहे. या पद्धतीत 1 एकरमध्ये तब्बल 3,08,000 रोपे लावली जातात. मल्चिंगमुळे तण नियंत्रण, पाण्याची बचत आणि मजूर खर्चात मोठी घट होते. एकरी रासायनिक खते, मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचन असा सुमारे 35,000 रुपयांचा खर्च येतो. तज्ज्ञांच्या मते या पद्धतीमुळे कांद्यांचे उत्पादन 20 ते 30 टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, APMC news.